गाडी वापरायची नाही, गेस्ट हाऊसला चहाशिवाय काही प्यायचं नाही, चहाशिवाय काहीच प्यायचं नाही, चहा आणि पाणी आणि फार तर ज्यूस. आणि मी कोणी चुकलं तर काय करतो महाराष्ट्राला माहिती. एखाद्याला नाही निवडून यायचं म्हटलं तर मी काय करतो हे पुरंदरनी पण बघितले आणि शिरूरनी पण बघितले. त्यामध्ये मी आपल्याला सांगतो की या संचालकांना कुठल्याही, मी आता सांगितलं तर काही खरेदी विक्री संघाचा राहिला बाबा नाही, मार्केटला पहिलं सुनील तुषार चेअरमनच्या वेळेस किती कोटी रुपये दिले? ते 45 कोटी का किती, 42 कोटीचा प्री कुलिंग युनिट, कोल्ड storage ते सगळे उभं राहिले, राहिले की नाही? आणि आता त्यांना किती दिलं? मार्केट कमिटीला भव्य शैक्षणिक संकुल उभं करायला व्यापारी संकुल 50 कोटी रुपये दिले मार्केट कमिटीच्या अकाउंटला आले. अरे अजित पवारला सहकार मोडायचा असता तर 50 कोटी दिले असते, त्याच्या आधी 45 कोटी दिले असते, एवढे पेट्रोल पंप दिले असते. काय उचलली जीभ लावली टाळ्याला, उगीच वडीलधारी आहे म्हणून आम्ही आदर राखतो. काही म्हणायला लागलं काय? काही सांगताय? झारगडवाडीला किती एकर जागा घेतली? 26 एकर जागा घेतली. तिथं आता जनावरांचा बाजार तिथं भरवणार. ते सगळं कसं उभं करतो बघा. सुप्याला 18 एकर जागा घेतली, त्यालाही पैसे दिले. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही माझ्या हातामध्ये 91ला जबाबदारी दिली. जोपर्यंत माझे हातपाय हलतात ना तोपर्यंत तुमचं भलंच करेल, बाकी काही करणार नाही. आणि माझ्या एवढं ज्या दिवशी मला वाटेल की आता माझ्यापेक्षा जास्त उजवा उमेदवार बारामतीकरांना मिळाला, त्यावेळेस माझा मी बाजूला जाईल. एक मिनिट, त्याच्यामुळं तुम्ही ती काळजी करू नका. आणि कामगारांना मला सांगायचंय, जे काही प्रश्न बाळासाहेबांनी प्रश्न सोडवले, केशवरावांनी प्रश्न सोडवले, काही काही जणांचं दुखणं आहे, काही गट आहे, काही गावामध्ये एक एकाचा गट दुसऱ्याचा गट. आता काही काही ठिकाणी मी जिल्हा परिषद दिली, जिल्हा बँक दिली, साखर कारखाना दिला, तरी देखील अजून द्या आणि दुसऱ्याला देऊ द्या ना, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि ज्यांना मिळालं नाही त्यांच्याकडे आहे ना माझ्याकडे संस्था, खरेदी विक्री संघ आहे, दूध संघ आहे, मार्केट कमिटी आहे, त्याच्यामध्ये बारामती बँक आहे, त्याच्यामध्ये खरेदी विक्री संघ आहे, खूप काही संस्था आहेत. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही फक्त इथं आहात ना, इथं बसलेले, त्यांनी सगळ्यांनी नीट इमारतीद्वारे पॅनल टू पॅनल बशी त्याचं काम केलं ना तुम्ही, तुम्हाला मी सांगतो, बापूंचं जसं पॅनल प्रचंड मताने निवडून आलं ना, तसं आपलंही पॅनल निवडून येणार आहे प्रचंड मताने. पण सगळ्यांनी पॅनल टू पॅनल, तुम्ही या 20 लोकांकडे बघू नका, त्याच्याकडे बघा, माझ्याकडे बघून तुम्ही मतदान करा आणि तुमचा चेअरमन देखील मीच होणार. मला म्हणत होते ना की जाहीर करू नका, जाहीर करू नका, चेअरमन मीच होणार आहे. मी पण मला पण दाखवायचंय की माझ्या मागं करणारे अप्पासाहेब म्हणतात ना, सहकार मोडायला निघाला. महाराष्ट्रामध्ये पहिल्या 5 क्रमांकामध्ये उद्याच्या 5 वर्ष भाव देऊन नाही दिला तर नाव सांगितलं. त्यामध्ये काही झालं की दादांनी केलं. माझं मागं तर काय काढलं म्हणले ते दिलीप वळसे पाटील सहकार मंत्री असताना रोहित पवार यांनी कुठलं तरी अडवलं. मी कधीही कुणाचंही अडवत नाही. आता विरोधकांचे पण एनसीडीसीचे प्रकरण बापूला विचारा, मी अनेकांची प्रकरणं मंजूर केली. मी त्या संचालक कोणाला बघत नाही, त्या सभासदांना बघतो, 19-20 हजार सभासदांना. आणि ते म्हणतात ना दादांका फॉर्म भरला. अरे 20-22 हजार सभासदांच्या घरात 5-5 जर धरली तरी 22 पंचे 110, हे 1.25 लाख लोकांचा प्रपंचाचा प्रश्न आहे ना. मी ज्यावेळेस तुमचा विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व करतो त्यावेळेस तुमच्या प्रपंचाच्या बद्दल मी लक्ष द्यायला नको. माझ्या इंदापूर बारामती तालुक्याकरता पृथ्वीराज जातकांच्यावर जबाबदारी सोपवली, ते त्यांना पाहिजे ती सगळी मदत मी करणार आहे. इकडे आता पुरुषोत्तम दादा आहे, तिथं काय अडचणी तर तिथं मी त्यांना मदत करतो. महाराष्ट्राला मदत करत असताना माझं काय झालंय, माळेगाव कार्यक्षेत्र 37 गावाचं हे नेमकं बारामतीच्या हार्ट ऑफ the मधल्या भागात आहे. इकडे कठीणपूर, इकडे तोरणवाडी, गुणवली बारामती, तिकडे ती जिरबागेतली गाव, त्यांच्या इथं तरी 60% इंदापूर आहे आणि 40% बारामती. त्या बाबाकडं पुरुषोत्तम दादाकडं अख्खा पुरंदर तालुका आहे, अख्खा पुरंदर तालुका, खंडाळा तालुका आहे आणि पाडेगाव फलटणचं आणि बारामतीच्या कठीणपुरापासून.